मंडळी नमस्कार. आज 15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आमच्या या सेवांगण फाउंडेशनच्या प्रवासात पहिल्यापासूनच आपण सगळे साक्षीदार आहात. सातत्याने काम केलं तर बदल नक्कीच घडतो, याचे उदाहरण आपण आजच पाहू शकतो. आपल्या मुलांनी 15 ऑगस्टसाठी तयारी केली आहे. आज आपण पाहूया प्रत्यक्षातच मुलं काय बोलतात ते.
आपला स्वातंत्र्य दिन आहे आणि आज आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या वेलटवाडी येथील मुलांनी काही भाषणं तयार केली आहेत आपल्या देशावर. ती आता आपण एक एक करून त्या सगळ्यांची अगदी भाषणं आपण ऐकूया.
वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती आहे. स्वातंत्र्य ही आपल्या देशाची खरी ओळख आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपण गुलामगिरीतून मुक्त झालो. आपण सारे एकतेने, प्रेमाने आणि प्रगतीच्या मार्गावर चाललो पाहिजे. चला, आपण सर्वजण देशासाठी झपाटून काम करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. स्वतःचे स्वप्न बघता येतील व पूर्ण करता येतील असे स्वातंत्र्य मिळाले. आपण आज आपल्या हक्काने शिक्षण घेतो. बोलावे हे सर्व स्वातंत्र्याचे देणे आहे. चला, आपण सर्वजण मिळून आपल्या देशाला सुपर पॉवर बनवूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम मी सर्वांना शुभेच्छा देत आहे. माझे नाव विद्या आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आज स्वातंत्र्य झाला, इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक सैनिकांनी आपले प्राणांचे बलिदान दिले. आज त्या स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया. स्वातंत्र्य दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहिलं असेल तर मुलांमध्ये आता कॉन्फिडन्स वाढत चाललेला आहे, विचार करण्याची ताकद वाढतीये, पुढे येऊन बोलण्याचं धाडस वाढत आहे. सातत्याने काम केलं तर बदल नक्कीच घडतो, या गोष्टीवर आमचा विश्वास आहे. आणि एक छोटीशी सुरुवात केली होती आणि त्या गोष्टीला यश मिळतं, ही आमच्यासाठी देखील समाधानाची बाब आहे. मंडळी, प्रवास आपला इथंच संपत नाही, तर सामाजिक बदलाचा हा आपला प्रवास आहे आपला आणि ही सुरुवात आहे त्याची. तेव्हा तुम्ही प्रोत्साहन देत राहा, कारण तुमचं प्रोत्साहन हेच आम्हाला या प्रवासात बळ देणार आहे, प्रेरणा देणार. स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आमच्याकडून आणि आमच्या सगळ्या मुलांकडून.